शुक्रवारी नागपुरी गेट पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेक प्रकरणात आता भाजप नेते आमदार नितेश राणे यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. घडलेल्या घटनेने पुन्हा शिक्कामोर्तब झाले आहे. हे जिहादी कोणाचेच नाही. त्यांच्या बिर्याणीवर प्रेम करणारे काही पोलिसांचे आता डोळे उघडले असतील. यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान मान्य नाही. सकल हिंदू समाज बांधवांनी घाबरू नये, आम्ही सोबत आहोत, असे आवाहन सुद्धा आमदार राणे यांनी केले.
काल रात्री amravati मध्ये नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये झालेली दगडफेक हे परत एकदा शिक्कामोर्तब करून जातं की हे जिहादी, हे हिरवे साप हे कोणाचेच नाही. आता तरी ह्यांच्या बिर्याणीवर प्रेम करणारे जे काही मोजके पोलीस खात्यातले अधिकारी आहेत त्यांचे डोळे उघडले असतील की हे हिरवे साप, हे जिहादी मानसिकतेचे हिरवे साप हे कोणाचेच होऊ शकत नाही. ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्यच नाही. मी जे वारंवार बोलतोय की ह्यांना या देशात शरिया कायदाच लागू करायचा आहे. मी amravati पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांना मी विश्वास देतो की तुम्ही घाबरू नका, चिंता करू नका. सकल हिंदू समाज आणि आमचे maharashtraचे आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री हे तुमच्या बरोबर आहेत. आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर उभे आहोत. या हिरव्या सापांना वेळेत ओळखा. ह्यांना फक्त या देशामध्ये या देशाला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे हा एकमेव ह्यांचा हेतू आहे. कोणतरी दुसऱ्या राज्यामध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल काही बोलतो ह्याचा हा अर्थ होत नाही की त्यांनी नागपुरी पोलीस स्टेशन amravatiमध्ये येऊन धिंगाणा घालावा, पोलिसांवर हल्ले करावे, पोलीस स्टेशनवर दगडफेक करावं. म्हणून ह्या निमित्ताने त्या सगळ्या हिरव्या सापांवर पोलीस खात्याने कडक ती कडक कारवाई करावी अशी ह्या निमित्ताने मी मागणीही करतो.
माहौल मत खराब करो तुम. ये जो मुश्किल शाह की तरफ से जो लोग आ रहे हैं नागपुर गेट की तरफ से, प्लीज मेहरबानी, हाथ जोड़ के विनती, आप चल जाइए अपने अपने.